इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत मतदारांमध्ये असलेला संभ्रम दूर करण्यासाठी व आगामी काळातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएम बाबत गैरसमज दूर करून जनजागृती करण्यासाठी मोहीम निवडणूक आयोगाकडून राबविण्यात येत असून मंगळवारी शिरपूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात प्रांत अधिकारी प्रमोद भांबरे व तहसीलदार महेंद्र माळी यांच्या हस्ते फिरत्या रथाचे उद्घाटन करून हिरवा झेंडा दाखवत मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत शिरपूर विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्र परिसरात गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठ, मॉल आदी ठिकाणी तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जनजागृती आणि प्रात्यक्षिक करण्यात येणार असून शिरपूर मतदारसंघासाठी दहा फिरत्या वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक रथासोबत सुरक्षा कर्मचाऱ्यासह चार कर्मचाऱ्यांना ईव्हीएमचे मास्टर ट्रेनर म्हणून प्रशिक्षण देण्यात आले आहे. ते प्रशिक्षक इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत जनजागृती आणि प्रात्यक्षिके करणार आहेत. या मोहिमेअंतर्गत नागरिकांचे अभिप्राय घेण्यात येणार असून त्यांच्या शंकांचे निरसन करण्यात येईल. जास्तीत जास्त नागरिकांनी ईव्हीएम यंत्राच्या प्रात्यक्षिकाचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रांत अधिकारी प्रमोद भांबरे यांनी केले. याप्रसंगी निवासी नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर, नायब तहसीलदार महेश साळुंखे, निवडणूक नायब तहसीलदार कुमावत, मंडळ अधिकारी बाळू सानप, प्रशांत ढोले आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाने शिरपूर तालुक्यासाठी ई व्ही एम व व्ही व्ही पॅट जनजागृतीसाठी एकूण दहा वाहनं उपलब्ध करून दिलेले आहेत. पुढचे सात दिवस हे वाहनं शिरपूर तालुक्यातील प्रत्येक गाव, वस्ती व पाड्यावर जाऊन नागरिकांना ई व्ही एम व व्ही व्ही पॅटवर मतदान कसं करावं व हे यंत्र अत्यंत अचूक कसं काम करतं याविषयी प्रात्यक्षिक दाखवणार आहे. तरी माझी शिरपूर तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या प्रचार प्रसार मोहिमेमध्ये सहभागी होऊन E V M V V पॅटची माहिती जाणून घ्यावी व आपल्या मनातील ज्या काही शंका असतील त्या सर्व दूर करून घ्याव्यात असे आवाहन मी करतो.